आपली संस्कृती आपले संस्कार सदा दे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिलक तुला नाही माहित मी अयोध्येचे महाराज श्री रामचंद्रांचा खास सेवक आहे कोणती अयोध्या कुठले राम आधी हे सांग काय तुझं नाव अशोक वाटिकेमध्ये एक असं विराट विचित्र वानर घुसलाय कि त्याने सारी वाटिका उद्ध्वस्त करून टाकले तो झाडं अशी उपटून टाकतो की जसं काही कोमल फुलांच्या फांद्या

ए, हे कसला दुसरं असे है? कोण आहेस तू तू कोण आहेस आम्ही रखवालदार आहोत तुला माहित नाही लंकेचे अयोध्येचे महाराज श्री रामचंद्रांचा खास सेवक आहे कोणती अयोध्या कुठले राम आधी सा हे सांग काय तुझं नाव अरे हे तर मोठ धीट

हे काही साध सुद्धा वाढत दिसत नाही आपण जम्मू माळायला जाऊन सांगूया सीता मातेचा पत्ता तर मिळाला आता या राक्षसांच्या बुद्धी सामर्थ्याची माहिती मिळेल माझं येणं सफल झालं मग आता तर माझ्याबरोबर येणार नाही पण श्री राम प्रभूंना जाऊन लंकेचं सारं गुपित सांगून टाकीन तो तो बघा तिथे तिथे बसलाय बघा बघा किती किती विकट आहे विकट आहे तो किती विराट आहे बघितलात ना Pak, बांधा चला चे रंगबली सामर्थवान असा शक्ति बुद्धि शास्त्रत दाखवी शत्रूस शक्ति सामर्थ यवांदराला जीवनाशी जी मारून टाका बाटीकेत हनुमानाश दाखवीत होते वाटिकेत हनुमान शक्ती दाखवीत होते पाहून हेरूप सारे राक्षस घाबरून गेले पाहून हेरूप सारे राक्षस घाबरून गेले ऐसी करणी केली ऐसी करणी केली उडे राक्षसांची दाणा दार श्री बजरंग बली श्री बजरंग बली श्री बजरंग वाटी केनुम शक्ती दाखवी तूते बाटी तर हनुमन शक्ती दाखवी तहूते पाहून हे रूप सारे राक्षस घाबरून गेले पाहून हे रूप सारे राक्षस घाबरून गेले वृक्ष उपटले काने शेव पटले जाने सुंदर बाग उधळली ताने मुठी वीर धुळीत मिळाले श्री बजरंग बली मुठी वीर धुळीत मिळाले श्री बजरंग आ, अरे नाहीये अरे आता तर फक्त मी आलोय आता माझे स्वामी श्रीराम राम येथील जा जाऊ सावध करा आपल्या राजा रावणाला श्रीराम येणार कोणी भरवलं कोणी सांगितलं त्या जंगलाचं नाव तुला त्याच वांद्राने महाराज आपण काय बोलता आहात महानायक जम्मूमाळी राजकुमार अक्षकुमार अशोक वाटिकेमध्ये एक असं विराट विचित्र वानर घुसलंय की त्याने सारी वाटिका उद्ध्वस्त करून टाकले तो झाडं अशी उपटून टाकतो की जसं काही कोमल फुलांच्या फांद्या वाटिका उद्ध्वस्त केली मग आपले पहारेकरी तिथं काय करत होते आणि मग एवढ्याशा गोष्टीसाठी आपण महाराजांचा वेळ वाया घालवत आहात आपण स्वतः जाऊन त्यांना शिक्षा का करत नाही तेच करायला तर गेले होते पण त्या वादरानं उलट यांनाच वाटिकेतून पळवून लावलं महाराज मी तिथे असतो तर माझा मृत्यू निश्चित होता मी आपल्याला परत परत विनंती करतो आहे तो काही साधारण वानर नाही आणि असं वाटतंय की तो कोणत्या तरी गुप्त कार्यासाठी इथे आला आहे त्याच्याकडे काहीतरी दैवी शक्ती आहे जो त्याच्यासमोर जाईल तो त्याला जिवंत सोडणार नाही त्याला काहीतरी युक्तीने पकडलं पाहिजे महाराज आपण भेकडासारखं बोलत आहात एक वानर लंकेत घुसलय आणि लंकेत आपल्यासारखे महाभाग भीतीनं कापत राजभवनात पळत आलात धिक्कार धिक्कार असो अशा जीवनावर पिताश्री आपण मला आज्ञा द्या मी आता त्या वानराला शेपटीला पकडून आपल्या समोर हजर करतो गावचा पण त्या वानराला साधारण वानर समजून असावधानता बाळगू नकोस वानर जातीमध्ये पण मोठे मोठे बलवान योद्धे झाले आहेत आणि रणनीती पण हेच सांगते शत्रू छोटा असो अथवा मोठा असो पण जेव्हा रणभूमीवर जाल तेव्हा आपल्या पूर्ण ताकदीनिशी आक्रमण करा ज्यामुळे पहिल्या हल्ल्यात शत्रू गारद होईल लक्षात ठेव शत्रूवर दया कधी करू नकोस जा जशी आदे चला लंकेचे लोक कसही असो पण फळ फुलं खूप स्वादिष्ट असतात आनंद वाटला आनंद खाल्लं पण इतक की प्रभू श्रीरामांकडे जाईपर्यंत भूक नाही लागणार किती दिवसांची भूक शांत झाली कुमारांचा विजय असो ही रक्षा असो ती रक्षा असो रक्षा विजय असो

अर हे आहे ते निराळ वानर श्रीराम तू आमची बाग उद्ध्वस्त केलीस आमच्या सैनिकांना मारून टाकलास मी मारणार आको बाग उद्ध्वस्त करणारा कोण जी फुलं फुलतात फळ बनतात फांदीवरून गळून पडतात ओ वानराची जात आणि इतकी मोठी गोष्ट वानरा तुझी जीवनाच्या फांदीवरून तुटून मृत्युमुखी पडायची वेळ आली आहे सुस्वागतम आपणही आपल्या मनाची अभिलाषा पूर्ण करा श्रीमान सैनिक पकडून बांधा त्याला I Who? <clears throat> ah! <sighs> <sighs> <sighs>